या पुढे सुद्धा तुमच्या वाडी वस्तीवरती प्रत्येक वेळेस तुम्ही ज्या ज्या वेळेस मला प्रेमाने बोलवणार त्या त्यावेळेस मी निश्चित तुमच्या वाडी वस्तीवरती येण्याचा माझा प्रयत्न राहील. त्यामुळं या पुढील कालावधीमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत.
A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही. संगमनेर तालुक्याचं विभाजन दोन भागामध्ये झालेलं आहे. तर पहिला भाग म्हणजे हा न प्रवरा नदीकाठचा आश्वीपर्यंतचा, दाडपर्यंतचा एक, आणि दुसरा जो भाग येतो तो पठार भाग. तर पठार भाग हा सर्वात मोठा भाग आहे आणि त्याबरोबरच जास्त दुष्काळी जी गावं जर म्हटली तर पठार भागातील आणि नदीकाठच्या ज्या जवळच्या भाग आहेत ती जर सोडली तर बहुसंख्य तालुका हा एक दुष्काळी आहे किंवा पाट पाण्याचं वगैरे असं काही नाही आहे. आणि याच्यामध्ये जे आमदार आलेले आहेत आता नवीन निवडून, ते जिल त्यांना मला वाटतं कदाचित जबाबदारी दिलेली आहे की जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या सर्व जागा आपण लढून आणल्या पाहिजेत आणि त्यासाठी आता ते दौरे करतात, म्हणजे विविध प्रकार पठार भागाचे आणि विविध ठिकाणी त्यांचे वाड्या वस्त्यावर दौरे चालू आहेत. परंतु त्या वाड्या वस्त्यावर दौरे करत असताना या आमदारांचा जो एक वेगळा भाग आहे, त्यांनी प्रत्येक ठिकाणी जे काही वक्तव्य केलेले आहेत ती चांगल्या पद्धतीचे आहेत. काही नाही की मी तुमच्या पाठीमागं आहे, तुम्हाला काय निधी जो लागेल किंवा तुमचं काय थोडंफार जे रस्त्याची कामं असतील, तलावाची कामं असतील, तुमचे व्यक्तिगत लाभाच्या ज्या योजना आहेत ते त्यांची कामं असतील तर ती करायला मी तयार आहे असं त्यांचं म्हणणं असतं आणि प्रत्येक ठिकाणी. पण एक वाक्य मात्र त्यांचं यामध्ये खटकलं आहे आणि ते वाक्य म्हणजे काय, तुम्ही बोलवलं तर मी येईल. आता तुम्ही बोलवलं तर मी येईल, निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला बोलवायला आलं होतं कोण? मता मागायला स येत होते ना. आणि मग तसंच करायचं की हे प्रचार किंवा तुमचे जे कामं करायचे असतील ते गावोगाव जाऊन लोकांचं हित करण्यासाठी तुम्हाला कुणी बोलावण्याची गरज नाही आहे. निवडणुकीच्या वेळेस आले होते का तुम्ही? का निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला बोलवायला आलं होतं का कोण? नाही. मग तुम्ही उभे राहिले, तुम्ही कायसाठी उभे राहिले? तर काम करण्यासाठी. मला निवडून द्या, मी तुमची कामं करेल. मग तुम्हाला बोलवायला तुम्ही काय एखादं दुकानं टाकले का? दुकानदार एका ठिकाणी आपला माल ठेवून बसतो आणि मग लोक त्याच्याकडे येतात. तशा पद्धतीचे तुमचे दुकान आहेत का? पहिले दुकान जे होतं ते एका ठिकाणीच होतं. ऑफिस केलं, मोठं ऑफिस, लोकांनी जायचं. आज लोकांना जायला यायला पैसे नाही आहेत डोंगर भागामध्ये. डोंगर भागातल्या लोकांकडं तुमच्याकडे यायला आणि परत जायला तेवढे पैसे नसतात. तेव्हा तुम्ही एक निश्चित कार्यक्रम ठरवून की या गावातला जाऊन त्या गावातले प्रश्न समजवले पाहिजेत, त्या गावामध्ये पाण्याचे प्रश्न समजले पाहिजेत. आता तुम्ही त्या दिवशी गेलेत कुठं, शिंदोडीला गेले, काय मांडव्याला गेले, जांबूतला गेले किंवा संगमनेर आपल्या साकूरच्या जे चार पाच वाड्या आहेत, साकूरच्या बारा वाड्या आहेत, तर त्या सगळ्या वाड्यामधले जाऊन तुम्ही तिथं केलं नाही. एका ठिकाणी मस्त आपले उभे राहिले, तिथं चार पाच लोक तुमचे ते आले दहा पाच, त्यांच्या संदर्भामध्ये तुम्ही चांगले, मोदी चांगला, हे चांगलं. त्याच्यापेक्षा मोदी चांगला आहे किंवा बा बा तुमचा एक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री चांगला आहे, त्याच्याशी तुम्हाला काय घेणं नाही आहे. तुम्हाला फक्त एकच घेणं आहे, लोकांशी मी इथं आलो, तुमचे काय प्रश्न आहेत आणि तुमच्या काय अडचणी आहेत त्यास मला सांगा, त्या मी लिहून घेतो आणि त्यानुसार कार्यवाही करतो, त्यानुसार ती निधी देण्याचा प्रयत्न करतो आणि तुमचा जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत असतील त्या सोडवण्यासाठी मी तत्पर राहतो, असा एक प्रश्न आहे. परंतु हे आमदारचं ते वेगळंच बोलले, तुम्ही मला बोलवा. बोलवायला महाराज अजून तुम्हाला बोलवायची काय गरज पडली? तुम्ही निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला कोण बोलवत होतं का? अ म्हणजे हा अहंकार आम आमदाराला सुरू झालेला आहे असा एक भाग. कारण त्यांनी संगमनेरला दुकान जे टाकलं त्यानंतर तुम्ही खांब्याला गेले नाही, तुम्ही वरवंडीला गेले नाहीत, तुम्ही कुमारवाडीला गेले नाहीत, तुम्ही चौधरवाडीला गेले नाहीत, तुम्ही शेळकेवाडीला गेले नाहीत, तुम्ही कवठे मलकापूर तिथे गेले नाही आहेत, त्याच्यानंतर तुम्ही खरशिंद्याला गेले नाहीत, खांब्याला गेले नाहीत, बाजारचं गाव आहे मोठं. त्यानंतर तोच पट्टा जर केला तर खांबवाडीला गेले नाही, म्हणजे त्या भागातून मोदळवाडी वगैरे हा जो पट्टा आहे, त्या जो आंबोऱ्याकडं रस्ता उतरतो तिथून देवगाव वगैरे त्या भागामध्ये तुम्ही तर गेलेच नाही, फक्त एका ठिकाणी गेले, चार चला चला उद्घाटन करायचे. तर तुमचं हे जे प्रकार चाललेला आहे हा थोडासा वेगळाच वाटतो. कारण आमदार म्हटल्यानंतर आमदाराला हा लोकाचा सेवक आहे आणि लोकाचा सेवक असल्यानंतर चाळीस वर्षात काय केलं नाही ते तुंतून आता तुमचं बंद करा की चाळीस वर्षात काही झालं नाही, नाही झालं, चाळीस वर्षात नाही पाऊस पडला इतका मोठा, चाळीस वर्षामध्ये काहीच नाही केलं त्या माणसाने. कारण लोक कसे पारंपरिक आहेत आणि याचं लोक कशा पद्धतीचे आहे की यामध्ये लोकांची जी मानसिकता आहे ती एक गुलामाची मानसिकता आहे, एक लक्षात घ्या. कारण परिस्थिती कशी आहे, आपल्याकडं राजेशाही होती, यापूर्वी राजेशाही होती आणि लोक राजे, मग तो मुसलमान राजा असो, हिंदू राजा असो, मोगल असो को किंवा निजाम असो, त्यांच्यामध्ये राहायचं, त्यांनी केलेले अत्याचार सहन करायचे, सांगितलेलं हे करायचं, बस हाच प्रकार त्यांचा होता. त्यामुळं हे आमदार आता जर तुम्ही संपूर्णपणे न बोलावता स्वतःचे दौरे काढून स्वतः स्वतः विविध भागामध्ये जाऊन लोकांशी समजा संपर्क साधला तर तुम्हाला काही भवितव्य आहे. अन्यथा त्या तळेगाव असो किंवा तिकडं करेघाटातील सगळ्या लोकांपर्यंतचे भाग असो किंवा इकडं आश्वी असो, शिबलापूर असो किंवा इकडं खळी किंवा तुमचं खळी पिंपरी लौकी आजमपूर असो, सगळे जे भाग आहेत ह्या भागामध्ये तुम्हाला व्यक्तिशः जाऊन म्हणजे हे जी संगमनेरची जी सगळी गावं आहेत ही तुम्हाला स्वतः न बोलावता फक्त त्यांना सांगायचं या दिवशी मी येणार आहे असं एक परिपत्रक काढून त्यानुसार तुमचे दौरे जर झाले तर ते योग्य होईल. काय तुम्ही आम्हाला बोलवलं तर आम्ही येऊ, तुम्ही आम्हाला बोलायला काय जेवायला बोलवायचं काय तुम्हाला तिथं या, आम तुमच्यासाठी चांगलं जेवण करतो म्हणून. लोक त्रासलेले आहेत, लोकांना चाळीस वर्षापासूनच नाही तर पन्नास वर्षापासून सगळा खेळ आहे. आता तुम्हाला जर खरं सांगायचं गेलं तर खताळ पाटील जे जो होते त्यांच्या काळामध्ये फक्त ते निवडणुकीपुरतेच होते, त्यांचाही तोच प्रकार होता की खताळ पाटलांनी फार मोठं काम केलं अशातला काही भाग नाही आहे. ते आपले मंत्री म्हणून करत होते आणि त्याच्यानंतर ते आलेले लोकप्रतिनिधी ते त्याच पद्धतीचे चाललेले आहेत. म्हणजे हा जो संपूर्णपणे भाग चाललेला आहे की तालुक्याचा विकास करायचा, तालुक्याचा विकास करायचा, तालुक्याचा विकास करता करता स्वतःचा विकास करून मात्र त्यांनी फार मोठ्या प्रकारामध्ये घरं बांधलेले, स्वतःचा विकास केला, बंगले बांधले स्वतःचे, अनेक संस्था ताब्यात घेतल्या. तर संस्था ताब्यात घेणं म्हणजे त्या संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यावर आपला हक्क असणे आणि तो प्रकार म्हणजे जे पारंपरिक काँग्रेसचे जे लोक आहेत त्यांनी सर्वांनीच केलेला आहे तो. मग ते प्रत्येक मतदारसंघातले असो, तुमचे विविध मतदारसंघ असो, मग ते सिन्नर मतदारसंघ असो, शिर्डी असो, कोपरगाव असो, राहता असो किंवा इतर तुमच्या सगळ्या मतदार राहुरी मतदारसंघ असो, तर या मतदारसंघामध्ये हे आपले यांनी यांचे स्वतःचे दुकानं मांडून बसलेत आणि लोकांच्यासाठी लोकांना गरज असली तर या, हं आणि तुमचे काही कामं असले तर या बघू. पण वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत, संजय गांधी निराधार अनुदान योजना आहेत किंवा इतर काही योजना आहेत, त्या भागात. आणि एक दुसऱ्याला दूषण देण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. हा जे माणसं आहेत यांना काही सत्ता सोडवत नाही आहे. समजा हे चाळीस वर्ष आमदार होते, खासदार होते, यांचं तोंडही ह्या पठार भागातल्या लोकांनी पाहिलेलं आहे का नाही ते काही सांगता येणार नाही आहे. त्यांची इकडचेच लोक जायचे आणि सांगायचे साहेब तिकडे तसं तसं आहे आणि तिकडे इकडे असं असं करा. म्हणजे हा एक यामधला महत्त्वाचा भाग आहे. तर तेव्हा जाती धर्म सर्व सोडून लोकांना पहिल्यांदा पठार भागात पिण्याच्या पाण्याची सोय करणं हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. पहिली गोष्ट म्हणजे ते खांब्यापासून सुरुवात करावं तर इकडं मोदळवाडीपर्यंत, त्याच्यानंतर तुमच्या खंडे खंडेरायवाडी किंवा पिंपळगाव देपा वगैरे सगळ्या भाग, अगदी बोटा घारगाव, घारगावला तर नदी आहे, घारगावचा काय प्रश्न नाही आहे येथे एवढा, पण तिथं पाणी योजना तुम्हाला राबवता येणार आहे. तर ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या व्यवस्थितरित्या तुम्ही करा, लोक तुमच्या पाठीशी येतील. अन्यथा हे पारंपरिक जे लोक आहेत की त्यांना काहीच घेणं नाही, कोणी निवडून येऊ, क को कोणी काय करू, आले आमच्याकडं तर आले, सांगितलं तर मो मोठे साहेब आहेत मग त्यांना मतं द्या, बास पाटलांनी सांगितलं त्यांना मतं द्या, एवढंच त्यांचा प्रकार आहे. तर निवडणुकीमध्ये आता समजा कोण भुई सपाट होणार आणि कोणाचा सुपळा साफ होणार हे तुमच्या चळवळीवर सर्वस्वी अवलंबून राहणार आहे. तर पुढील संदर्भामध्ये आपण बोलूच. तर आमचा हा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.